नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. सर्वांची लाडकी अभिनेत्री म्हणजे जुई गडकरी. जुई गडकरींनी अनेक मालिकामध्ये उत्तम भूमिका बजावली आहे, त्यामुळे ती घराघरात जाऊन पोहोचली. तसेच तिची सध्या सुरू असलेली ठरलं तर मग ही मालिका खूपच लोकप्रिय झाली आहे. मालिकेतील तिची सायली ही भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. तसेच सायली अर्जुनची जोडी प्रेक्षकांना खूप पसंतीस आली आहे. परंतु जुई गडकरी यांच्या चाहत्यासाठी अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. जुईचा भीषण अपघात झाला असून ती गंभीर जखमी झाली आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जुईच्या रस्त्यावर मोठा अपघात झाला आहे आणि जुईच्या कानातला मार लागला आणि रक्त बाहेर येऊ लागले आहे आणि तिचे बोलणे पण थांबले आहे. या अपघातात तिच्या डाव्या कानाचा पडदा फाटला आहे आणि तिला ऐकूही येत नाही. काही वेळा पडदा आपोआप बरा होतो आणि त्यामुळे जुईने कान बरा होण्याची वाट पाहिली, परंतु कान बरा झाला नाही. त्यामुळे ति तिच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. या अपघातामुळे जुईचे मालिकेचे शूटिंग बंद ठेवण्यात आले होते. तर तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, जुई गडकरी यांची लवकरात लवकर तब्येत बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तोपर्यंत धन्यवाद.